आपल्याकडं राज्य सरकारच्या किंवा केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन देण्याची व्यवस्था आहे. पण मी तुम्हाला म्हटलं की एक राज्य असंही आहे की ज्या ठिकाणी चक्क वयोवृद्ध झाडांना पेन्शन दिलं जातं. तर हे ऐकून कदाचित तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण हे खरं आहे. खरं तर या राज्याचा आदर्श प्रत्येक राज्य सरकारनेच नाही तर केंद्र सरकारनेही घेणं आवश्यक आहे. तर मग एवढा छान उपक्रम राबवणारं हे राज्य नेमकं कोणतं आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आपण निसर्गाप्रती किती जागरूक आहोत यावर न बोललेलंच बरं, कारण माणसाने एवढ्या वर्षात स्वतःच्या स्वार्थासाठी निसर्गाची एवढी अपरिमित हानी केली, झाडांची इतकी कत्तल केली की त्याचे परिणाम आपण सध्या अनुभवत आहोत. पण आता उशिरा का होईना लोकांमध्ये निसर्गाविषयी जागृती निर्माण व्हायला लागली. देशभर वृक्षारोपण अभियान राबवले जात आहेत. ही बाब आपल्या सर्वांसाठी नक्कीच सकारात्मक आहे. भारतातील एका राज्याने तर चक्क वयोवृद्ध झाडांना पेन्शन योजना सुरू करून एक वेगळा आदर्श घालून दिला आहे. आपल्या भारतात निवृत्त सरकारी कर्मचाऱ्यांसारखंच वयोवृद्ध झाडांनाही पेन्शन देणारं एक राज्य आहे आणि त्या राज्याचं नाव आहे हरियाणा. हरियाणामध्ये दरवर्षी कोट्यावधी रुपये जुन्या झाडांना पेन्शन देण्यासाठी दिले जातात, कारण ही इथल्या राज्य सरकारची योजना आहे आणि त्या योजनेचं नाव आहे प्राणवायू देवता योजना. या योजनेअंतर्गत पेन्शन दिले जाणाऱ्या झाडाचं वय 75 वर्षे इतकं आहे. म्हणजेच ते झाड 75 वर्षांचं असेल तरच त्याला या योजनेचा लाभ मिळतो. ही पेन्शन योजना 2021मध्ये हरियाणा सरकारने जाहीर केली होती. त्यावेळी जुन्या झाडांच्या देखभालीसाठी पेन्शन म्हणून दरवर्षी 2500 रुपये एवढी रक्कम मिळत असे. पण त्यानंतर या रकमेत वाढ करण्यात आली आणि ती आता 2750 एवढी करण्यात आली आहे. झाडांना मिळणारं पेन्शन थेट वृक्ष मालकाच्या बँक खात्यात जमा केलं जातं. जुनी झाडं न तोडता त्यांची काळजी घ्यायला हवी या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आली. वृक्ष मालकाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांना ऑनलाईन किंवा ऑफलाईन फॉर्म भरावा लागतो. परंतु हरियाणामध्ये राहणाऱ्या ज्या नागरिकांच्या बागेमध्ये किंवा घराच्या आवारात 75 वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक वय असलेलं झाड असेल त्यांना त्या योजनेचा लाभ घेता येतो. त्यासाठी जिल्ह्याच्या वनविभागाच्या कार्यालयात जाऊन अर्ज करावा लागतो. त्यानंतर मग वनविभागाचे कर्मचारी वृक्ष मालकाच्या घरी येऊन झाडांची पाहणी करतात. त्यानंतर अर्जाची पूर्ण पडताळणी झाल्यानंतर वृक्ष मालकाला पेन्शन मिळण्यास सुरुवात होते. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट अशी की यामध्ये पिंपळाचं झाड असेल तर त्याला पेन्शनच्या अर्जामध्ये अधिक महत्त्व दिलं जातं, कारण पिंपळाचं झाड इतर झाडांच्या तुलनेने मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन देण्याचं काम करत असतं. शिवाय हिंदू धर्मात या झाडाचं पूजन केलं जातं, त्यामुळं त्याला खूप महत्त्व आहे. एकूणच हरियाणा सरकार फक्त जुनी झाडं वाचवण्यावरच भर देत नाही तर अधिकाधिक झाडं लावण्यावरही भर देत आहे. त्यामुळं आता तिथल्या वाढत्या प्रदूषणावर लगाम बसेल.
याशिवाय या योजनेच्या माध्यमातून इथलं सरकार लहान आणि भूमिहीन शेतकऱ्यांना रोजगार देण्याचं काम करत आहे. झाडं आपल्याला आयुष्यभर फळं, फुलं, सावली, लाकूड आणि ऑक्सिजन देण्याचं काम करत असतात. तसंच वयोवृद्ध झाडांना पेन्शन देणं हे खरं तर झाडांप्रती प्रेम आणि कृतज्ञता व्यक्त करणं आहे, जे नक्कीच उल्लेखनीय आहे. तर हरियाणामधल्या या योजनेविषयी तुम्हाला काय वाटतं? अशा प्रकारची योजना आपल्या महाराष्ट्रातही असावी का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते comment करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.